नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तर्फे कांदा निर्यात बंदी विरुद्ध भुसावळ तहसील येथे आंदोलन. आज दिनांक 27 डिसेंबर 2023 बुधवार रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भुसावळ तालुक्याच्या वतीने केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या शेती व शेतकऱ्यांच्या संदर्भात चालू असलेल्या धोरणांविरुद्ध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये कांदा निर्यात बंदी केली त्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारा भाव कवडीमोल स्वरूपात आला म्हणून अवकाळी पावसामुळे सडलेले कांदे व खराब झालेला कापूस रस्त्यावर टाकून निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच कापसाला 7020 चा हमीभाव असताना बाजारात व्यापाऱ्यांद्वारे प्रति क्विंटल 6,000 पेक्षा जास्त भाव मिळत नाही याचाही निषेध व्यक्त करण्यात आला व व्यापाऱ्यांवर गुन्हे दाखल करा अशी मागणी करण्यात आली. यामध्ये विविध मागण्यांचे निवेदन भुसावळ तहसीलदार नीता लबडे यांना देण्यात आले. यात प्रामुख्याने भुसावळ तालुक्या ठिकाणी नाफेड केंद्र सुरू करण्यात यावे, कांद्याची निर्यात बंदी तात्काळ उठवावी, कापसाला हमी भाव मिळाला पाहिजे, अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे काही ठिकाणचे अजूनही पंचनामे झाले नाहीत ते झाले पाहिजे, पीक विम्याचे लाभ शेतकऱ्यांपर्यंत लवकर पोहोचले पाहिजे अशा विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी कार्यकर्ते व शेतकरी व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.
माजले बोके, माजले बोके.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?